दोन डिलिव्हरीज नंतर कधी कधी आपल्या ब्रेस्ट एकदम सैल होऊन जातात किंवा त्याचा शेप बदलतो आणि आपल्याला कॉन्फिडन्स कमी होऊन जातो. अशा वेळेला आपण मसाजेस ट्राय करतो, breast tightening क्रीम ट्राय करतो. तर आज आपण जाणून घेऊया आपले प्लास्टिक सर्जन डॉक्टर ध्रुव चव्हाणकडून की त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे.
दुसऱ्या बेबीनंतर ब्रेस्ट खूप सैल किंवा ढिली झाली आहे, लूज झालेली आहे. प्रेग्नन्सी आणि ब्रेस्ट फिडिंग नंतर सॅगिंग नॉर्मल आहे, पण रोज मिरर समोर अनकम्फर्टेबल फील करणं हे नॉर्मल नाही. हे बघा, हा फक्त फॅटचा प्रॉब्लेम नाहीये. स्किन लॅक्स होतीये, ग्लँड श्रिंक होतो, हॉर्मोन चेंजेस होतात. ह्या सर्व गोष्टी मिळून ब्रेस्टचा आणि बॉडीचा शेप चेंज करतात. तुम्ही खूप काही गोष्टी ट्राय केल्या असतील, oils, massage, exercises, but frankly ह्या सगळ्या टेम्पररी इल्युजन्स आहेत. यांनी शेप चेंज होत नाही. ब्रेस्ट लिफ्ट सर्जरी, ज्याला mastopexy म्हणतात, हा एक सेफ, इफेक्टिव्ह, सायंटिफिक ऑप्शन आहे. सॅगिंग ब्रेस्टसाठी लिफ्ट सर्जरी किंवा इम्प्लांटनी नॅचरल शेप आपल्याला परत देता येऊ शकतो आणि कॉन्फिडन्स सुद्धा.